देवगड- निपाणी राज्यमार्गावर राधानगरी मुदाळ तिट्टा दरम्यान क्षमतेपेक्षा जादा चिरांची अवैध वाहतूक करणारे तेरा ट्रक राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. ही कारवाई राधानगरी पोलिसांसह लॉरी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केली. कोकणातून चिरा घेऊन जाणाऱ्या अवजड ट्रक वाहतुकीमुळे या मार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलंय. शिवाय रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था होतीये. अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. देवगड- निपाणी राज्यमार्गावरून मोठ्या प्रमाणात नियमापेक्षा जादा चिऱ्याची वाहतूक होत आहे. त्यामुळे अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय, तर रस्त्यांची सुद्धा प्रचंड दुरवस्था होतीये. याबाबत राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यातील लॉरी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पकडलेल्या प्रत्येक वाहनात नियमापेक्षा जादा चिरा असल्याचं सांगितलं. वाहतूक विभाग, पोलीस आणि आरटीओ विभागानं अशा अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेनं दिलाय. राज्यमार्गावर कायमस्वरूपी चेक नाके उभारावेत. महसूल आणि पोलीस प्रशासनानं विशेष पथक नेमून सर्व ट्रकची काटेकोर तपासणी करावी अशी मागणी केली. अनेक चालक मद्यप्राशन करून असतात, त्यामुळे वाहनांचे ब्रेक फेल होणं, वाहन रस्त्यावर जाणं, वाहनांवरील नियंत्रण सुटणं अशा घटना घडतायत. परिणामी अनेकांना जीव गमवावा लागलाय असा आरोप लॉरी असोसिएशननं केलाय.
आता जे काय देवगड निपाणी रोडवर चिऱ्याची वाहतूक चालू आहे ती अतिशय म्हणजे अतिशय ओव्हरलोड प्रमाण प्रमाण चालू आहे. बरेच वेळा त्यांना ताकीद दिली, आतापर्यंत गाड्या पकडून दिल्या, शासकीय कारवाई केली, तरी पण हे लोक ऐकत नाहीत. तरी पण बरेच जण दारू पिऊन सुद्धा गाडी चालवतात. रात्रभर रस्त्याचं पण नुकसान होतं आहे, अपघाताचं पण प्रमाण भरपूर होतं आहे. त्यामुळं ओव्हरलोड हा कुठल्याही परिस्थितीत थांबलाच पाहिजे. अंडरलोडनं परिस्थिती म्हणजे गाडीचं पण आपलं नुकसान होत नाही, अपघाताचं पण काही प्रमाण कमी होईल आणि म्हणजे ड्रायव्हर पण निवांत गाडी चालवू शकते. ओव्हरलोड कुठल्याही परिस्थितीत बंद झालाच पाहिजे आणि ज्या गाड्या पकडल्या त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊन योग्य ते सगळ्यांना न्याय मिळायला पाहिजे.
वास्तविक अवजड वाहतुकीला रोखण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभाग, पोलीस आणि महसूल विभागानं पुढाकार घेतला पाहिजे, मात्र तसं होताना दिसत नाही. दरम्यान प्रादेशिक परिवहन विभागाच्या दोन पथकांनी घटनास्थळी येऊन वाहनांची तपासणी सुरू केली आहे. नियमापेक्षा जादा वजन असणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करणार असल्याचं वाहतूक विभागाचे रणजित वरोटे यांनी सांगितलं. त्यातील नियमबाह्य वाहनांवर कारवाई होणार की नेहमीप्रमाणे हे प्रकरण मिटणार असा संतप्त सवाल प्रवासी वर्गातून विचारला जातोय.